काम समजते, धंदा समजते, फक्त त्याचं.
गुरुदास मडावी हा बचपनापासून दूधच पितो आणि अन्न वगैरे खात नाही, काहीच नाही.
राहते. भुजंग जन्मापासूनच दूधच घेते, कोणता फळ नाही खात, केळी नाही खात, कोणताच वस्तू भुजंग खाणार नाही. कोणता चिवडा दिला, कोणता वडा, भाकर पूर्ण कोणताच खात नाही. पोळी नाही, भाकर नाही, भात नाही, भाजी नाही, कोणत्याच त्या पोराला अ, अन्न म्हणून कोणताच चालत नाही भुजंगला. सतरा वर्षा स सतरा वर्ष सुरू आहेत भुजंगला. आई वडील म्हातारे आहेत. आई तर खूपच म्हातारी आहे. बाबा रोजी पाणी करून त्याला दुधावर जगवत आहे.
तो मुलगा फक्त आहारामध्ये दूध घेतो आणि बाकी काही घेत नाही आहे, ही गोष्ट थोडी विचित्र आहे. डॉक्टर या नात्याने मला सांगावंसं वाटतं की सोळा वर्षाच्या शरीराला आहाराच्या भर बऱ्याचशा गरजा असतात आणि शरीराच्या वाढीसाठी, मानसिक वाढीसाठी, शारीरिक वाढीसाठी आपल्याला न्यूट्रिशन पाहिजे असतं, विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट आणि फॅट, म्हणजे आपण त्याला चरबीयुक्त अन्न पाय म्हणतो, ते सगळ्यांची गरज असते. तर दुधामध्ये या गोष्टी असतात पण फार थोड्या प्रमाणात असतात आणि आपल्या शरीराला बाकीच्या आहारातून भाजी, पोळी, वरण भात आणि इतर आहारातून आपल्याला सगळ्या गोष्टी घेण्याची गरज असते. त्यामुळे आणि व्हिडिओमध्ये असं दिसतंय की विकलांग आहे बाळ, पण तरीसुद्धा अशा वेळेस तर शरीराच्या जास्त गरजा असतात आणि ते पुरवण्यासाठी पोषक आहार घेणं अतिशय आवश्यक आहे.